Hi friends, Supriya Joshi ब्लॉगवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. गणपती बाप्पांच्या स्वागताची तयारी आपण जेवढ्या तत्परतेने आणि जय्यत केलेली होती आणि बघता बघता 10 दिवस संपले. बाप्पांना निरोप देण्याची वेळ आलेली आहे. मग त्यांना निरोपही तेवढ्याच थाटात द्यावा, कारण आपल्याला विश्वास आहे की बाप्पा आपल्यासोबतच राहणार आहेत. तर आता मी बाप्पांना निरोप देण्यासाठी ह्या कुंडीला सुंदर अशी एक पिशवी लावलेली आहे प्लॅस्टिकची, कारण मला घरच्या घरीच जे आहे तर ते विसर्जन करायचं आहे बाप्पांचं. आता ही कुंडी मी सजवत आहे पानाफुलांनी. बघा तर, तुम्हालाही आता जरी नसेल जमलं तर पुढच्या वर्षी ही आयडिया नक्कीच उपयोगाला येणार आहे. मागच्या वर्षी मी विहीर बनवली होती कुंडीपासूनच, त्यामध्ये सुंदर असं झाडही लावलेलं आहे आणि आता ते वेल जाईजुईची खूप उंच गेलेली आहे त्या कुंडीत. ह्या कुंडीत देखील मी असंच एक सुंदरसं झाड नंतर लावणार आहे. आणि पिशवी ह्यासाठी लावलेली आहे की बाप्पा जे आहेत शाडू मातीचे, त्यांचं विसर्जन झाल्यानंतर जेव्हा ती माती आपल्याला उपयोगाला येते तर ती कशात उपयोगी आणायची यासाठी त्या पिशवीमध्ये घालून ठेवल्यानंतर विसर्जन झालं की ती सुकवल्यानंतर मी त्याचा उपयोग नक्कीच करणार आहे. बघा कुंडी कशी सजवली आहे, बोलता बोलता छान असं पानांनी ती सजलेली आहे. आता आपण फुलांनी देखील तिला सजवूयात, कारण बाप्पा जाणार आहे तर मग तेवढा थाट पाहिजेच ना बाप्पांसाठी. शिवाय एक नवीन आयडिया ह्या वर्षी केलेली आहे, ती तुम्हाला विसर्जनाच्या वेळेस दिसेलच. पाहूयात तेव्हा आपण ती पण आयडिया. आता मी ह्या कुंडीला फुलांनी देखील सजवलेलं आहे आणि थोड्याच वेळात आता बाप्पाचं विसर्जन होणार आहे. त्यांना निरोप देतानाची निरोपाची आरती देखील आता लवकरच आपण करणार आहोत. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तर अशी ही सज्ज झालेली आहे कुंडी. त्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. बघा, फुलांच्या पाकळ्या आहेत, झेंडूच्या पाकळ्या आहेत, त्याचबरोबर गुलाबाच्या पाकळ्या देखील त्यामध्ये टाकलेल्या आहेत. आणि आता बाप्पांच्या विसर्जनासाठी हे आपलं तळं म्हणा किंवा छानसं असं एखादी विहीर किंवा छोटंसं तळं हे सजलेलं आहे. आपल्या आपल्या कल्पकतेने आपण ते सजवायचं असतं, तसं मी माझ्या कल्पकतेने हे सजवलेलं आहे. आणि आता लवकरच आपण बाप्पांना निरोप देणार आहोत.
बघा, बाप्पा विराजमान झालेले आहेत. आमच्याकडे अशी पद्धत आहे की मागच्या वर्षीचा गणपती ह्या वर्षी विसर्जित करायचा असतो आणि ह्या वर्षीचा गणपती आपल्यासोबतच राहत असतो. म्हणून वर्षभर बाप्पा आपल्याबरोबरच आहेत. आता अनिकेत बाप्पांची, गणपती बाप्पांची पूजा करतोय निरोप देण्यासाठी. दोन्हीही गणपती बाप्पा आम्ही आणलेले आहेत. नंतर ह्या वर्षीचा गणपती बाप्पा देव्हाऱ्यावर आम्ही ठेवणार आहोतच, तोही तुम्हाला नक्कीच दाखवू. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी शोभे माळ गळा शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रवणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित हारा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रवणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती गणपती चालले गावाला,
लवकर या. मोरया, लवकर या. चैन पडेना आम्हाला.
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया, लवकर या.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया, लवकर या.
उंदीर मामा की
जय.
तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है आना ही होगा. हे, तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है आना ही होगा. देखेंगी तेरी राहें प्यासी प्यासी निगाहें, तो मान ले तू मान भी ले कहना मेरा, लौट के तुझको आना है, सुन ले कहता दीवाना है, जब तेरा दर्शन पाएंगे चैन तब हमको पाना है.
गणपति बाप्पा मोरया, अगले बरस तू जल्दी आ. गणपति बाप्पा मोरया, अगले बरस तू जल्दी आ.
गणपती बाप्पा पुढच्या
मेरे मन मंदिर में तुम भगवान रहे, मेरे दुख से तुम कैसे अनजान रहे.
गणपती बाप्पा.
मेरे घर में कितने दिन मेहमान रहे, ओ मेरे दुख से तुम कैसे अनजान रहे.
जोरात. गणपती चालले गावाला.
गणपति बाप्पा मोरया, अगले बरस तू जल्दी आ. गणपति बाप्पा मोरया, अगले बरस तू जल्दी आ. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मोरया.
निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही, त्याची क्षमा असावी.
तो आता कुंडीत टाकावं लागेल ना. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आम्ही आमच्या गणपती बाप्पांना निरोप दिलेला आहे, त्यांचं विसर्जन केलेलं आहे. तुम्हाला आमची ही विसर्जनाची कल्पना आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा प्लीज. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.